अध्यक्ष महोदय, उद्योग ऊर्जा K six, K seven, K four मागणी के सिक्स बाब क्रमांक ninety three page seventy two. अध्यक्ष महोदय, वीज बिलाच्या बाबतीत आपण जर बघितलं तर आज शेतकऱ्याला जास्त बिलं येत आहेत. अध्यक्ष महोदय, नाशिक जिल्ह्यामध्ये काही सामाजिक कार्यकर्त्यांनी एक रिसर्च केला, एक अभ्यास केला, त्याच्यामध्ये त्यांना जाणवलं की चव्वेचाळीस शेतकऱ्यांचे चौदा लाख रुपये अतिरिक्त हे एम, तिथं एम एस सी बी वसूल केले होते. तिथं चर्चा केल्यानंतर, संवाद साधल्यानंतर ते परत देण्यात आले. अध्यक्ष महोदय, अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याकडनं जर अतिरिक्त बिल वसूल केलं जात असेल हे कितपत योग्य आहे? याचा राज्य लेवलचा अंदाज आपण काढला तर तीस हजार कोटी रुपये अतिरिक्त शेतकऱ्याकडे घेतले गेले असावेत असं चर्चा तिथं आहे. त्यामुळे याच्यात खोलात जाण्याची जरूरत आहे. दुष्काळ आता चालू आहे, तिथं कनेक्शन तोडलं जातंय, तिथं डीपीचं तेल बदलण्यासाठी तेल तिथं मिळत नाही. अध्यक्ष महोदय, सरकारला विनंती, अतिरिक्त निधी त्याच्यात देण्यात यावा, कनेक्शन तोडू नये आणि मग जिथं कुठे डीपी खराब होतोय तिथं तेल नाही तर रिपेअर करण्याचं जे काही स्पीड आहे ते सरकारकडनं वाढवण्यात यावं. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, रघुआबा काळदाते, त्याच्यात अनेक मागण्या मांडल्या गेल्या होत्या, त्या तिथं असणाऱ्या अधिकारी मान्य सुद्धा केल्या, पण त्याच्यावर कारवाई करत असताना त्याला थोडासा उशीर होतोय. सरकारला विनंती करतो, माझ्या मतदारसंघातला विषय त्याच्यात लक्ष घालून त्या सर्व मागण्या लवकरात लवकर अध्यक्ष महोदय पूर्ण व्हाव्यात. अध्यक्ष महोदय, वीज कायदा दोन हजार तीन अनुसार वीज जोडणी जर आपल्याला करायची असेल तर ती एका महिन्यात करण्यात यावी असं सांगण्यात आलंय, पण पन्नास साठ हजार असे कनेक्शन आहे अध्यक्ष महोदय महाराष्ट्रामध्ये जिथं कितीतरी महिने झाले तरी त्यांना कनेक्शन दिलं गेलं नाही, त्यामुळे हे कनेक्शन देण्यात यावं. अध्यक्ष महोदय, आज आपण एम I D सीच्या बाबतीत बघितलं तर अनेक कंपन्या आपल्याकडे आहेत, पण नवीन कंपन्या आपल्याकडे यायला नाही म्हणतात, कारण का आज जे रेट लाईटला आपण या कंपनीला लावतो ते बाकी राज्यांपेक्षा खूप जास्त आहेत. त्यामुळे एम I D C आणि उद्योग विभागाने अध्यक्ष महोदय पाच दोन मिनिटं तर ते कुठेतरी रेट कमी करण्यात यावे आणि M S C M S C ज्या छोट्या कंपन्या आहेत तर त्यांना तर रेट नक्कीच कमी करण्यात यावे. त्याच्याचबरोबर पॉवर लूमला जो रेट लावला जातो त्याच्यात सुद्धा कमतरता व्हावी अशी विनंती इथं करतो. वीज कॉन्ट्रॅक्टिंग कामगार हे आंदोलनाला बसले आहेत. रानडे रानडे समितीचे ज्या शिफारसी त्या लागू करण्यात यावा, शाश्वत रोजगार या लोकांना मिळावा अशी विनंती करतो.